पुण्यातील गुडलक चौकामध्ये विश्व हिंदू परिषद, BajrangDal, सकल हिंदू समाजाच्या वतीने जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याविरोधात बदला घ्या आंदोलन मोठ्या प्रमाणात घेण्यात आले. यावेळी पुण्यातील हजारोच्या संख्येने हिंदू समाज एकवटला होता. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानला जगाच्या नकाशातून नष्ट करा अशा अनेक घोषणा यावेळी देण्यात आल्या. पाकिस्तान देशाचा झेंडा पायदळी तुडवण्यात आला. पहलगाम येथे हिंदूंना धर्म विचारून गोळ्या झाडण्यात आल्या. अशा या जिहादी वृत्तीच्या लोकांना जसाच तसे उत्तर देऊन यांचा नायनाट करावा. तसेच पुण्यातील एकशे अकरा पाकिस्तानी नागरिकांना लवकरात लवकर त्यांच्या देशात हाकलून द्यावे अशी सरकारकडे मागणी करण्यात आली. तसेच पुण्यातील बांगलादेशी व पाकिस्तानच्या नागरिकांना हाकलून द्यावे अशीही मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली.
आप सब जानते हैं, बाईस अप्रैल को जो भीषण हत्याकांड हुआ कश्मीर में, अनंतनाग जिले में, जो अनंतनाग जिले में पहलगाम जो है, जो पहलगाम है ये निसर्गमय पहलगाम है। आपको मालूम है ये कश्मीर जो है ये ये पृथ्वी का एक स्वर्ग है, एक नंदनवन है और वहाँ पे अभी पर्यटन बढ़ता जा रहा था। आपने अगर देखा तो जनवरी महीने से अंदाजो पाँच लाख से अधिक पर्यटक वहाँ पे गए हुए हैं। ऐसे एक बाईस अप्रैल के दिन दोपहर में सब पर्यटक मजा ले रहे थे, निसर्ग का अनुभव ले रहे थे, कुछ खा रहे थे, कोई घोड़सवारी कर रहे थे, तो अचानक दोपहर तीन बजे अतिरेकी आए। अतिरेकी जाए जो कुटुंब के साथ बहुत से पर्यटक थे, जो पुरुषों के पास गए, उनका धर्म पूछा, हिंदू धर्म है तो गोली मारा। इतने में तो वो रुके नहीं, तो हिंदू है वो उन्होंने चेक किया, पुरुषों के कपड़े निकाले, आईडी चेक किया और कलमा पढ़ाने की कलमा पढ़ने की उन्होंने कोशिश की और जिन्होंने नहीं पढ़ा, जो हिंदू है, तो गोली से मार दिया। आज क्या हुआ, ये गोली बारूद गोली से आज हमारे अनेक बहनें जो है वो बहनें अनाथ हो गई, अनेक जो बालक अनाथ हो गई। ये हल्ला जो है उनके ऊपर जो क्या हिंदू धर्म पर हल्ला है, ये देश के ऊपर हल्ला है और देश के एकता के ऊपर ये हल्ला है। हम अभी नहीं शांत बैठेंगे। आज अगर देखे देख रहे हैं आप विश्व हिंदू परिषद के माध्यम से आज पूरे देश में पच्चीस अप्रैल आज है, आज पूरे देश में ये निषेध आंदोलन है और जो हमारे पर्यटक आज अपने जिन्होंने प्राण गंवाए हैं उनके प्रति हम आज श्रद्धांजलि अर्पण आज कर रहे हैं। हमारी मांग यही है कि पाकिस्तान आप बेचिराग करो। जैसे दो हज़ार उन्नीस में पुलवामा में हल्ला हुआ था, तब भारत ने पाकिस्तान पे सर्जिकल स्ट्राइक किया था, लेकिन वो एक लिमिटेड एरिया पे था जहाँ पे अतिरेकी थे। लेकिन हमारी एक मांग है, पूरा पाकिस्तान अतिरेकों से भरा है, पूरा पाकिस्तान आप बेचिराग करके डालिए, नक्शे में से नाम मिटा डालिए पाकिस्तान का। इसलिए हम शांत बैठेंगे और हम चाहते हैं अगली दिवाली हम मनाएंगे, वो लाहौर में मनाएंगे, पाकिस्तान में अगले हम दिवाली मनाएंगे। और ये विश्व हिंदू परिषद की आज आवाज़ है और हिंदू आज संगठित होने की हमारी मांग है। आज हिंदू संगठित हो जाए तो कुछ प्रॉब्लम नहीं आएगा देश में, लेकिन हम हिंदू जो है हम जातिवादी में बटे हुए हैं, तो हमारा ये कहना है, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे। ये जो आपने आप देश में आप सुन रहे हैं ये सही है, इसलिए हम एक होने की आवश्यकता है और हम एक होंगे और पाकिस्तान को और इस देश में छुपे हुए दहशतवादी को उनको भी उत्तर देना है। जो ढोंगी सेक्युलरवादी है उनको भी हमें उत्तर देना है, वो भी एक प्रकार के दहशतवादी है ये देश में और इनको पूरा बंदोबस्त उनको करना चाहिए।
ये पाकिस्तान को बेचरा करेंगे, लेकिन भारत के अंदर जो पश्चिम बंगाल हो और अन्य राज्यों में जो छुपे हुए अतिरिक्त है उनको भी ढूंढ के निकालना चाहिए. बांग्लादेश हो या रोहिंग्या हो, ये जो आप भारत में छुपे हुए उनको निकाल निकाल के चुन चुन के मारना चाहिए. मेरे सब हिंदू भाइयों से ये आह्वान है, आप अपने एरिया में कोई बांग्लादेशी रोहिंग्या अगर मिले तो तुरंत पुलिस को खबर कीजिए और अपनी सुरक्षा आज हमें करनी चाहिए, क्योंकि आने वाली अगली पीढ़ी हमें माफ़ नहीं कर देगी. आने वाली अगली पीढ़ी हमें पूछेंगी, बाबा आपने क्या किया था, धर्म के लिए कुछ काम किया था कि नहीं. इसलिए हमारी ये मांग है, विश्व हिंदू परिषद की मांग है, धर्म रक्षति रक्षता. अगर आप हिंदू धर्म की रक्षा करें तो धर्म आपका रक्षण करेगा. जय श्री राम.
जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलासह संपूर्ण पुणे शहरातले हिंदू समाजाने बदला घ्या हे आंदोलन गुडलक चौकामध्ये केलंय आणि याच्यामध्ये हजारोच्या संख्येने विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे आणि हिंदू समाज सहभागी झाला. आम्ही ह्याच्या माध्यमातून आमच्या समाजाला आणि या भारत देशाच्या माननीय पंतप्रधानांना आम्ही आवाहन केलं की आपण हा बदला घ्यावा. पाकिस्तानांचे लाळ आम्ही किती दिवस पुरणार आहोत आणि पाकिस्तानामध्ये ज्या इथं पाकिस्तानातल्या इथल्या आतले जे आमचे जिहादी आहेत, जे समाजाला सांगतात की सर्व धर्म समभावचा जो किडा यांच्यात वळवळतो, तो आज आपल्याला दोन दिवसापूर्वी बघायला मिळालेला आहे की आमच्या त्या पर्यटकांना धर्म विचारून हिंदू धर्माचे असल्या कारणाने त्यांना गोळी खावी लागले. मरता मरताही त्यांनी हिंदू धर्म जिवंत ठेवला आहे. आम्हाला अभिमान आहे आमच्या त्या सगळ्या शहीदांवर, हुतात्म्यांवर की त्यांनी आमच्या पुणे शहरातनं पण दोन हुतात्मे झालेत. आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि सरकारला आवाहन करतो की या सरकार सकट आम्ही या हिंदू समाजाला आवाहन करतो की यापुढे कुठल्याही मुस्लिम व्यापाऱ्याकडनं आणि मुस्लिम लोकांकडनं आपण आर्थिक व्यवहार टाळावा. आर्थिक बहिष्कार आम्ही त्यांच्यावर टाकतो आणि इथल्या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांना आम्ही आवाहन करतो की पुण्यामध्ये जे अकरा पाकिस्तानी शरणागती प्राप्त करतायत आणि त्यांना लपवून ठेवलंय, लवकरात लवकर त्यांना आमच्या पुण्यातनं नव्हे आमच्या भारतातनं लवकर हाकलावं. आणि या पुणे शहरातल्या आम्ही आमच्या शहराबद्दल बोलतो, शहर सुरक्षित असेल तर देश सुरक्षित असेल. या शहरात जर कोणी अनधिकृतपणे राहत असेल, बांगलादेशी राहत असेल, पाकिस्तानी राहत असेल आणि अतिक्रमण करून आमच्या बहिणींचा बाटवायचा प्रयत्न करत असेल, आमचा व्यापार हिसळायचा प्रयत्न करत असेल, तर त्यांना आम्ही आवाहन करतो की लवकरात लवकर तुम्ही पुणे सोडावं, भारत सोडावं, नाही तर बजरंग दलचा कार्यकर्ता तुमचा व्यवस्थित समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हा हिंदू समाज जर बदला झाला नाही तर आम्ही देशाला आणि देशाच्या गृहमंत्र्यांना, संरक्षण मंत्र्यांना अस्वस्थ करतो. जिथे जिथे तुम्हाला हिंदू समाजाची गरज पडेल, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांची गरज पडेल, तर हा बजरंगी तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून एल ओ सीवर आणि पी ओ केमध्ये येण्यास तयार आहे. आम्हाला माहिती आहे की भारतीय सैन्य यासाठी सक्षम आहे की अंतरिम सुरक्षा फक्त बजरंग दल नव्हे तर हिंदू समाजावर आहे. तर आपण आपल्या देशाची सुरक्षा करत असताना आम्ही आपल्या गावाची, आमच्या परिवाराची, आमच्या गल्लीची, माझ्या शहराची सुरक्षा प्रत्येक हिंदूंनी करावी. याच्या पुढे गैर हिंदूकडनं आपण व्यवहार टाळावा. जय श्रीराम.
काश्मीरमध्ये जी घटना घडली आहे तिथं आपल्या लोकांना हिंदू आहे म्हणून मारलंय आणि त्यांच्या टिकल्या वगैरे काढल्यात आणि त्यांच्या अ, तिथं कसे सरकार ते बघून घेतील. मोदीजी येते त्यांच्या काश्मीरमध्ये मागं तर लागलेले आहेत, पण आपल्या भारतामध्ये प्रत्येक भागामध्ये सगळे एक काश्मीरी लोक घुसलेले आहेत आणि त्यांना जे मदत करतात ना त्यांना एका एकाला लांड्यांना धरून मारलं पाहिजे. आणि प्रत्येक चौकीमध्ये सुद्धा आपली लोक मिळलेली येतात, त्यांना शोधून काढून त्यांना पण धडा शिकवला पाहिजे. ही माझी इच्छा आहे, त्यांना बदला घेतला पाहिजे. आधी बाहेरचं तर सोडा, ते लोक बघतात, पण आपल्या ज्या भागा भागामध्ये जे त्यांना मदत करतात ना आपलीच लोक, त्यांना आधी शोधून काढून मग ह्या लोकांकडे पाहिलं पाहिजे, बदला घेतला पाहिजे.
प्रथम आम्ही इकडं सगळे बजरंग दल आणि आर एस एस आणि विश्व हिंदू परिषद आम्ही इथं जमा झालेलो आहे की ज्या प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये निहत्या हिंदूंना टार्गेट करून त्यांचे जे खून करण्यात आले त्याच्या निषेधार्थ आम्ही इकडे सगळे सरकारला निवेदन करतो की आम्हाला बहिष्कार नाही पाहिजे, पाकिस्तानशी बदला घ्या. पाकिस्तानला प्रत्येक हिंदूंची जी मृत्यू झालेली आहे त्याचा चुनून बदला घ्यावा. ज्या प्रकारे महाराष्ट्रातले सहा लोकांचं निर्घृण हत्या तिथं करण्यात आली आणि देशातले जे प्रत्येक राज्यातनं लोकांची जी मृत्यू झालेली आहे त्याचा पुरेपूर बदला भारतीय सैन्यांनी घ्यावा. त्याच्यासाठी आम्ही सगळे इथे सरकारला आवाहन करतो की पाकिस्तानला नक्षातनं काढून टाकावे.
सर्वप्रथम ज्या काही पहलगाममध्ये अमानवीय अम आणि ज्या भयंकर हत्या झाल्यात आपल्या हिंदू धर्माच्या लोकांच्या, त्यांना श्रद्धांजली. आणि वाईट खूप वाटतं, राग पण येतोय. हातात आता कॅन्डल मार्च घेऊन चालणार नाही, हातात आता काठी आणि पिस्तूल. माझी भारत सरकारला, जम्मू सरकारला विनंती आहे की त्यांनी तिथं जे जे आपले महाराष्ट्रीयन हिंदू लोक टुरिस्ट जातील त्यांच्या हातात बंदुका द्या आणि समोर अतिरेकी दिसले की त्यांना गोळ्या घाला, अजिबात विचार करू नका. आणि दुसरी गोष्ट, एफ सी रोडवरती जे जे मुस्लिम नालायक लोक बाहेर राज्यातून आलेले आहेत ते सगळे जे काही त्यांच्याकडून वस्ती खरेदी सगळं बंद करा, कपडे खरेदी बंद करा, त्यांचा गाशा चंबूगाळा आवरून त्यांना त्यांच्या राज्यात पाठवून द्या की इकडे परत ते फिरकले नाही पाहिजे, अशी आमची क कळकळीची विनंती आहे. बजरंग दल, त्याच्यानंतर विश्व हिंदू परिषद, रणरागिणी संस्था आणि सर्व सर्व आपले जे हिंदू बांधव आहे ते सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की इथले एफ सी रोडवरचे जेवढे मुस्लिम धंदे करणारे अवैध आणि बेकायदेशीर यांचा गाशा गुंडाळून, बास्तान गुंडाळून त्यांना दूर फेकून द्यायचं की परत इकडं फिरकले नाही पाहिजे.